तर मित्रांनो, आम्ही आलोय आज आमच्या मित्राच्या शॉपवर, पराठ्याचं शॉप आहे. शेट, बोल ना भाऊ.
काय?
भाऊ, नाव सांगा तुमचं.
तुझ्या दुकानाचं नाव सांग भाऊ पहिलं.
नाव सांगेल.
मालक कोण आहे?
हर्षल, सांग रे हा.
Gurudatt Paratha house.
Location?
Location Shiv road, Jadhavwadi, Chikhli. निम्म मोशी, निम्मी जाधववाडी आमची.
त्यामुळे शिव रोड म्हणतात. बा, आपल्याला काय लावले आज? मनू काय लावलाय मनू?
त्याच्या तोंडाचे धर ना.
आणि तो गडी काहीच बोला ना झालाय. वस्तू काय बनवली?
मिक्स पराठा.
मिक्स पराठा.
मिक्स.
इकडे की छोटा भाऊ घे सिनेमॅटिक मध्ये.
उद्यापासून तेच करू. सगळी पुढं काउंटर आली तरी तो फुकटमध्ये चारा तुम्हाला व्हिडिओ बनवतो सिनेमॅटिक्स. हो, उद्याच्याला मी आपण शूट करू तो फुकटमध्ये. खायला पण नको जरा माणसाला खायची अपेक्षा होते फुकाटचं फुकाट.
म्हणजे तू 2 दिवस.
तांदूळ आहे. खाली स्कॅनर आहे बाळा.
पैसे नाही.
मित्रांनो, तुम्हाला आता मेनू कार्ड दाखवत नाही, आल्यावर डायरेक्ट आहे ना टेस्ट चेक करा भाऊची. साईज केवढी साईज किती? हा दाखव चला. स्टाईलमध्ये, एकदम स्टाईलमध्ये.
रोहित भाऊची स्टाईल.
तेच म्हणलं, उद्याच्याला आहे ना मी दुपारून येतो, रात्री येतो, परफेक्ट शूट करू आपण एकदम.
आपला आता टेम्पररी.
टेम्परवारी मला उद्या सोडायला काय नाही ना भाऊ युट्यूबला.
उद्या खाणार बी नाही तो. फुकटात खेळ उद्या तो.
उद्या उद्या तुला कळलं असं फुकट काय, उद्या उपाशी आहे.
उपासाचा आहे का रोहित शेट काय आपल्याकडे?
सगळे.
काय वांग भात.
ए.
उपासाला पोळा आहे.
ती जाखणी आहे.
उपासाला मला आहे काका म्हणते.
दोन्ही ते व्हायला तुझे काय हर्षा, डेझर्ट बाउलचं नियोजनला आपण बी टाकू कडाला. हा.
झालं बाबा,
काय?
ए, त्याचं शूट घेतो बरोबर.
जर नाही घे तर काल हे बी दुकान आपल्याच भावाचं आहे. ए, तू काय लावतोय सांग रे. ए, करंट बसतोय, आई शपथ करंट बसला आता. इथं कुठेतरी खेळायला करंट बसला वाटतं. तर हे दोन्ही आपल्या भावाची दुकान आहेत. बिंदाशी या, खाऊन जावा, पैसे देऊन जावा फक्त.
भाऊ लय क्वालिटी माणूस आहे. या माणसामुळे दुकान कळलं मला आज आहे. तू काय बोंबाल नाही, बोंबाल ना पटकन.
आपला भाऊ आहे.
भाऊ आहे ना.
ए, ताट कर ना मम्मी.
तर
पराठा लय लय लाजवाब लागणार बरं का.
तुम्ही बनवलाय म्हणलं लागेनच की.
मला बाजूला.
हे छोटे बंधू आहेत आमचे.
हे त्यांचे छोटे बंधू आहेत, मोठा बंधू आहे. भावा भावाची जुगलबंदी आहे.
टॉपचा विषय
प्रेमाची जुगलबंदी.
प्रेम नाही नाही.
भाऊ.
कोणताच आहे.
घरगुती जुगलबंदी हा आपल्या म्हणा. भाऊने लय मस्त बनवलेला आहे या प्रकारे.
वास कसा आहे तुझी?
खमंग. दादा, वासावर नको जाऊ, मा नाक बंद आहे, आठवडा झालाय मला वासाची आहे ना काय. मला बटरचा जाम वास आला बघ. घे घे, स्टाईल स्टाईल. साफसफाई कशी, साफसफाई बी महत्वाची आहे तेवढीच. बघत राहा Bhau che vlogs. तर मित्रांनो, हे हॉटेलचे मालक आणि आपले हे पराठा आहे. भाऊ, कोणता पराठा लावला?
आपला मिक्स पराठा लावलेला आहे. क्वालिटी एकदा आपली खायला नक्की या.
तर इथं
गुरुदत्त पराठा हाऊस.
डोळे नीट कर नाही काय?
दही दिलेलं आहे. ही कोणती चटणी आहे दाद्या?
आपली हिरवी ठेचा आहे.
हिरवी ठेचा, मिरचीचा नॉर्मल बघता. आणि हे सॉस आहे.
आपलं सॉस.
ह्याच्यात काय काय मिक्स आहे मिक्स पराठ्यात?
आपलं आलू, मेथी, पालक, ग्रीन पीस, पनीर सगळं मिक्स.
जेवढे जेवढे सगळं मटेरियल मिक्स राहतंय तेवढं सगळं आहे. आता आहे ना आपण टेस्ट करतो आणि सांगतो. 2च मिनिटं थांबा. आपण तो वाढलंय, मरणाचं गरम लागत आहे. हाताची परिस्थिती होईल असं.
कशी वाटली टेस्ट?
क्वालिटी भाऊ, लय क्वालिटी
खरं वाटली.
आवडली. घरी खाल्ल्या कधी लागला सेम घरची टेस्ट आहे. तुला खायची का? नको खाऊ.
याला नाही द्यायचा.
ए भाऊ. हा ए, दुकान बंद कर भाऊ, उद्या अतिक्रमण पोलीस नाही.
हा.
स्पॉन्सर तू.
स्पॉन्सर आहे.
तर आता भात आवडतो आणि भेटू Bhau che vlogs.
काय म्हणता? गपचूप येऊन बसलाय.